Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
Namskar. परत एकदा लाल वादळ मुंबईच्या दिशेने कूच करते. 2022, 23 आणि 24 असे दोन मोठे लाँग मार्च ह्या महाराष्ट्राने बघितलेले आहे आणि गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हा आपण वेगवेगळं आंदोलन बघितलं आहे, पण मागण्या मात्र मान्य नाही झालेल्या, म्हणून या लाँग मार्चच्या डिसिजनवर हे नेते आलेले आहेत. आपण विचारून घेऊ, किसान सभेला ही आंदोलन करायची वेळ तिसऱ्यांदा येते, लाँग मार्च तिसऱ्यांदा निघतोय, वेगवेगळ्या तालुक्यात आंदोलन होत आहे, पण निर्णय दिसत नाही आहे.
सरकार आश्वासन देतं, मागण्या मान्य करतं, प्रत्यक्षात अंमलबजावणी मात्र गरीब शेतकरी कष्टकऱ्यांच्या मागण्यांची होत नाही, ही व्यथा आहे. आदिवासींच्या बद्दल वनजमिनी त्यांच्या नावावर कराव्या ही मागणी अत्यंत जेन्युइन अशा प्रकारची मागणी आहे. त्यांच्या कष्टावर हा देश, हा सगळा व्यवस्था उभी आहे. त्यांना त्यांच्या जमिनीचा हक्कसुद्धा एकीकडे द्यायचा नाही, दुसरीकडे मात्र कॉर्पोरेट सेक्शनसाठी त्यांच्या जमिनी काढून घेण्याची मोठमोठाली बंदरं, धरणं आणि महामार्ग करायचे आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं, हे कॉर्पोरेट धार्जिणं धोरण या महाराष्ट्रामध्ये आहे.
साईडला जे कॉम्रेड आहेत, त्र्यंबक असेल, कोणी असेल, आपण पूर्ण रॅली निघाल्याशिवाय किंवा तुमचे लोक असल्याशिवाय त्यांच्यात सामील व्हा, तोपर्यंत तुम्ही ह्या रॅली समोर बाजूला व्हा सगळे.
अदानी अंबानीला हा सबंध महाराष्ट्र विकायचा आणि त्यातून आपली सत्ता टिकवायची, हे देवेंद्र फडणवीस साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांचं धोरण आहे आणि त्यामुळे सगळ्या आदिवासींना अशा प्रकारे वंचित ठेवलं जात आहे.
आणि समोरच्या गाड्या येणाऱ्या आहेत त्यांनी सर्व कृपया त्यांनी गाड्या साईडला लावाव्यात, रॅली पुढे काढून द्यायची आहे.
केवळ आदिवासींसाठीच नाही, kisan sabha इतरही शेतकऱ्यांसाठी आपण पाहाल सातत्यानं लढताना दिसते आहे.
त्याचबरोबर जे काही आपली नेते मंडळी पुढे समोर येऊन राहिलेले आहेत त्यांच्याबरोबर जे काही कॉम्रेड आहेत त्यांनी रॅलीमध्ये जायचं आहे.
विदर्भामध्ये मोठं आंदोलन कर्जमाफीसाठी झालं, मराठवाड्यामध्ये ऊसाच्या भावासाठी झालं, अतिवृष्टी जी झाली त्याच्यामध्ये सबंधपणाने नुकसान भरपाईसाठी आम्ही लढलो, मात्र शेतकऱ्यांना या सगळ्या आंदोलनातून प्रत्यक्षात फार दिलासा मिळालेला आपल्याला दिसत नाहीये.
कृपया आपले कॉम्रेड जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासमोर राहू नका, आपण रॅलीमध्ये सामील व्हा.
आणि म्हणून हे सरकार हे गरिबांचं, शेतकऱ्यांचं नसून हे अदानी अंबानीचं कॉर्पोरेटसाठी काम करणारं सरकार आहे.
आपले नेते कॉम्रेड गाईक साहेब आणि त्यांच्याबरोबर जे काही मोठमोठे नेते आहेत त्यांच्यासमोर राहू नका, आपण रॅलीत सामील व्हायचं आहे आणि रस्ता मोकळा सोडायचा आहे पुढे रॅली येण्यासाठी.
प्रचंड आर्थिक मदत या कॉर्पोरेट सेक्शनकडून या सगळ्या सरकारला त्यांची सत्ता टिकवण्यासाठी मिळते आणि त्यातून सत्ता टिकवण्याचा भाग म्हणून या आदिवासी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचं काम हे महाराष्ट्राचं सरकार करताना आपल्याला दिसतं आहे.
चला गाड्या साईडला लावा बरं, कृपया गाड्या साईडला लावा. पुढे ज्या गाड्या आहेत त्यांनी कृपया साईडला गाड्या लावा.
आपल्याला दिसतंय पुढे की कामगारांचे मोठे प्रश्न आहे. मागच्या वेळेस पण काही वेगवेगळे तुम्हाला आश्वासनं दिले जाते, किती पूर्तता झाली?
काहीच नाही, आत्तापर्यंत 3-4 लॉंगमार्च झाले. शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनाची अंमलबजावणी नाही, म्हणून हा काढावा लागतो. कामगारांचे प्रश्न, किमान वेतनाचा प्रश्न आहे, किमान वेतनाची अंमलबजावणी नाही आहे. कंत्राटी कामगार हे मोठ्या प्रमाणावर वापरले जात आहेत. वर्षानुवर्षे काम केलं तरी त्यांना कायम केलं जात नाही. रिक्त पदं आहेत महाराष्ट्रामध्ये, 2 लाख रिक्त पदं आहेत, तिथं नोकर भरती केली जात नाही आहे. आणि अशा पद्धतीनं सरकारचं एकंदर धोरण शेतकरी आणि कामगारांच्या विरोधातलं धोरण दिसत आहे. सरकार फक्त भांडवलदारांना, कॉर्पोरेट कंपन्यांना सांभाळत आहे. त्यांचं डावोसकडे जास्त लक्ष आहे, ग्रामीण महाराष्ट्राकडे आणि जनतेकडे कमी लक्ष आहे, हे आपल्याला दिसून येत आहे. आपण पहा की कायदा झालेला आहे, वनजमिनीचा कायदा झालेला आहे, त्याची अंमलबजावणी नाही. कामगारांचे कायदे झालेले आहेत, त्याची अंमलबजावणी नाही. परंतु भांडवलदारांसाठी जे जे गोष्ट आहे त्याची मात्र अंमलबजावणी केली जाते. तर हे सरकार सातत्यानं महाराष्ट्रातल्या 90% जनतेच्या विरोधातलं धोरण राबवत आहे आणि फक्त बड्या भांडवलदारांना जे त्यांना निवडणुकीला पैसे देतात आहे त्यांना फक्त सांभाळण्याचं काम हे सरकार करताना दिसत आहे. आणि म्हणून जनतेमध्ये आपल्याला माहिती आहे महागाई वाढली, बेरोजगारी वाढले, कंत्राटीकरण वाढले, बकालीकरण वाढले, झोपडपट्ट्या वाढलेल्या आहेत, ग्रामीण भागाची अक्षरशः दुर्दशा झालेली आहे, शाळांची दुर्दशा झालेली आहे, दवाखान्यांची दुर्दशा झालेली आहे. त्यामुळं सामान्य माणसाचे महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे हे सरकार लक्ष देत नाही. फक्त झगमगाट दाखवला जातोय, घोषणा केल्या जात आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेचे खरे प्रश्न ह्या लॉंग मार्चच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र सरकारसमोर आणतोय आणि शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
स्पष्ट आरोप आहे सरकारवर, फक्त भांडवलदारांचं हित जे आहे ते बघितलं जात आहे, मात्र जे 90% जनता त्यांच्याकडे बघितलं जात नाही. आपण JP Gavit साहेब आहेत, त्यांच्याशी बोलू. सर, परत एकदा मार्च सुरू होतं, कसं नियोजन असेल पुढचं?
नाही, आमचं नियोजन आता इथून आम्ही आज सुरुवात खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्याच्या ठिकाणापासून करतोय. आमचा मोर्चा हा 2 ते 3 फेब्रुवारी पर्यंत मुंबईला पोहोचेल अशा प्रकारचं आमचं नियोजन आहे. रस्त्यामध्ये ठिकठिकाणी मुक्काम, दुपारचं जेवण वगैरे अशा प्रकारचा प्रोग्राम आम्ही पहिलाच फिक्स केलेला आहे. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आता थांबणार नाही आहोत.
स्वतः माजी आमदार JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली त्यासोबतच किसान सभेचे जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
आणि अजून लोक आता जवळजवळ 60,000 लोक इथं जमलेले आहेत.
मसरूळ परिसरातून जर बघितलं तर हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे.
त्याच्या अजून आमच्या मोर्चा पुढे सुरू झाला तर पुन्हा अजून लोक त्याच्यामध्ये सहभागी होतील.
नाशिकच्या वेशीवर असलेलं हे जे आंदोलन आहे ते आता नाशिक शहरातून थेट मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहे.
आणि म्हणून आमच्या एवढ्या लोकांचा अंत सरकारने पाहता कामा नये अशा प्रकारची आमची सरकारला पण सूचना आहे.
प्रामुख्यानं जर बघितलं तर या ठिकाणी सगळे महिला असतील, पुरुष असतील, ते सगळे या आंदोलनाच्या सहभागी या ठिकाणी आहे.
आणि म्हणून आमच्या जे काही प्रमुख मागण्या आहेत, 7च मागण्या आम्ही घेतल्या आहेत.
विविध मागण्या घेऊन मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे.
त्याच्यामध्ये सरकारचा कुठल्याही प्रकारचा आर्थिक नुकसान नाही आहे, आर्थिक बोजा नाही आहे.
या सगळ्या आंदोलकांच्या नेमक्या काय मागण्या ते जाणून घेऊयात. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय झाली या
आमचा प्रश्न सोडवायला सरकारला काही अडचण नाही आहे. आणि म्हणून आम्ही <clears throat> सरकारला पण विनंती करतोय की ह्यावेळेस आम्ही मागण्या पूर्ण झाल्याशिवाय परत यायचा निर्णय घेतलेला नाही, परत यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल आम्ही आपले आभार मानतोय.
सरकारकडून आतापर्यंत तुम्हाला काही संपर्क किंवा संवाद साधला गेलाय का?
नाही, आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्याने किंवा मंत्र्यांनी किंवा शासनाच्या वतीने कोणीही संपर्क साधलेला नाही. त्यामुळं आमचा मोर्चा हा जसा तालुक्याच्या ठिकाणाहून निघाला तसाच मोर्चा हा आता मुंबईपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आपण लोकांनी पहिली आमची दखल घेतली, आपण आले, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सरकार जागं झालं तर ठीक, नाही तर आमचं मुंबईपर्यंत आमचं जाणं हे फायनल आहे.
आपण बघू शकतो, सरकारने दखल घेतली तर ठीक, नाही तर आम्ही मुंबईपर्यंत पोहोचू. आणि आपण बघू शकतो हजारो लोक ह्या मोर्चात सामील आहे. आणि हा जर लाल मोर्चा आहे, जे लाल वादळ आहे, हे जर मुंबईच्या वेशीवर जरी धडकलं तर किती मोठा जाम होऊ शकतो, काय गोंधळ होऊ शकतो, हे आपल्याला मागच्या मोर्चावरून अंदाज आहे. त्यामुळे आंदोलकांची आणि नागरिकांची हीच अपेक्षा असेल की लवकरात लवकर यावर तोडगा काढण्यात यावा. प्रवीण ठाकरे, Mumbai Tak, नाशिक.